आझाद मैदान मुंबई येथे संघर्षयोद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांच्या मागण्या मान्य म्हणून आज शेळकेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे जल्लोष, फटाक्याची आतिषबाजी.
एक मराठा, मनोज जरांगे दादा पाटलांचा, अखंड मराठा समाजाचा. जय जिजाऊ, जय शिवराय. आज अखंड महाराष्ट्रामध्ये दिवाळी महोत्सव साजरा केला जात आहे. गेल्या 2 वर्षापासून आमरण उपोषण ते लाठी हल्ला, अनेक विविध संकटातून मराठा समाज गेलेला आहे आणि विविध कोट्यावधीचे असे आंदोलन झालेले आहेत, महासभा झालेल्या आहेत. गेल्या 29 तारखेपासून आझाद मैदानावरती संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांचा आमरण उपोषण चालू होतं. आज 5व्या दिवशी खूप सकल मराठा समाजाचे मुंबईमध्ये हाल झालेले असताना सुद्धा आज महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे दादा यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट यांचा GR काढलेला आहे आणि आतापर्यंत सकल मराठा समाजावरती गुन्हे झालेले आहेत ते तात्काळ मागे घेण्याचे सुद्धा आदेश काढलेले आहेत. आणि मनोज जरांगे दादा पाटील यांची मुख्य मागणी सगळे सोयरे आणि ओबीसी मधून आरक्षण यासाठी सर्व सकल मराठ्याच्या समोर आझाद मैदानावरती सरकारने मान्य केलं आहे की 2 महिन्यामध्ये आम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाई करू. म्हणून आत्ताच थोड्या वेळापूर्वी कवठेमहांकाळ सकल मराठा समाज यांनी विविध ठिकाणी आतिषबाजी केलेली आहे, फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलेला आहे. आता आम्ही शेळकेवाडी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही इथं सुद्धा फटाक्याची आतिषबाजी करून, साखर वाटप करून आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे दादा जे सांगतील तेच धोरण, तेच तोरण हे आम्ही आता इथून पुढे मानणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराज. एक मराठा, मनोज जरांगे दादा पाटलांचा, अखंड मराठा समाजाचा. जय जिजाऊ, जय शिवराय. आज अखंड महाराष्ट्रामध्ये दिवाळी महोत्सव साजरा केला जात आहे. गेल्या 2 वर्षापासून आमरण उपोषण ते लाठी हल्ला, अनेक विविध संकटातून मराठा समाज गेलेला आहे आणि विविध कोट्यावधीचे असे आंदोलन झालेले आहेत, महासभा झालेल्या आहेत. गेल्या 29 तारखेपासून आझाद मैदानावरती संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांचा आमरण उपोषण चालू होतं. आज 5व्या दिवशी खूप सकल मराठा समाजाचे मुंबईमध्ये हाल झालेले असताना सुद्धा आज महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे दादा यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट यांचा GR काढलेला आहे आणि आतापर्यंत जे सकल मराठा समाजावरती गुन्हे झालेले आहेत ते तात्काळ मागे घेण्याचे सुद्धा आदेश काढलेले आहेत. आणि मनोज जरांगे दादा पाटील यांची मुख्य मागणी सगळे सोयरे आणि OBC मधून आरक्षण यासाठी सर्व सकल मराठ्याच्या समोर आझाद मैदानावरती सरकारने मान्य केलं आहे की 2 महिन्यामध्ये आम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाई करू. म्हणून आत्ताच थोड्या वेळापूर्वी कवठेमहांकाळ सकल मराठा समाज यांनी विविध ठिकाणी आतिषबाजी केलेली आहे, फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलेला आहे. आता आम्ही शेळकेवाडी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही इथं सुद्धा फटाक्याची आतिषबाजी करून साखर वाटप करून आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे दादा जे सांगतील तेच धोरण तेच तोरण हे आम्ही आता इथून पुढे मानणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराज.